या ठिकाणी लाभलेले आजचे प्रमुख वक्ते, मी यांचं स्वागत करतो मी मंचावरती की त्यांनी यावं आणि विद्यार्थ्यांना जे आहे छत्रपती शिवरायन याबद्दल मार्गदर्शन करावं, शिवव्याख्यान करावं. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या वेदांत दादासाठी, आपल्या वेदांत पुंड महाराजांसाठी.
हॅलो, आवाज येतोय ना सर्वांना? मागची मंडळी आवाज येतोय का? हिंदवी स्वराज्यातील स्वराज्याचं स्वराज्य कवच म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि पराक्रमी असणाऱ्या या नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाचे वंदनीय अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय सर्वच प्रमुख पाहुणे, पालक व येथे जमलेल्या माझ्या छत्रपतींच्या शूर मावळ्यांनो, मी वेदांत परशुराम पुंड याच नाशिकचा भूमिपुत्र आपणा सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि आपणा सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय अर्पण करून माझ्या व्याख्यानरूपी पुष्पाला सुरुवात करतो. आणि मी आपणा समोर विषय मांडतोय छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्म. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? आज प्रत्येकाच्या मुखामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी झोपलेल्यांना जागं केलं, जे जागे होते त्यांना उठतं केलं, जे उठले त्यांना योग्य ताकदीनं उभं केलं आणि जे उभे राहिले त्यांना योग्य दिशेने चालायला शिकवलं. जे योग्य दिशेने चालायला लागले मगच त्यांच्या हातामध्ये स्वराज्याचं निशाण दिलं. आणि म्हणून आजही त्यांचं नाव ऐकल्यानंतर आपलं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. आपण सुद्धा जीवन जगत असताना असं जीवन जगलं पाहिजे, असा वर्तमान जगला पाहिजे की इतिहासानं सुद्धा एक पान आपल्यासाठी राखून ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्म या विषयावरती विचार करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एक उत्तम योद्धा होते, ते उत्तम शासक होते आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांचे धर्माविषयी कार्य जाणून घेत असताना सगळ्यात महत्त्वाचे तीन मुद्दे म्हणजे धर्मनिष्ठता, धर्म आणि न्याय आणि हिंदवी स्वराज्य. धर्मनिष्ठता म्हणजे त्यांनी सर्व धर्मांचा आदर केला, धर्म आणि न्याय म्हणजे त्यांनी न्यायाची वागणूक सर्वांना दिली आणि हिंदवी स्वराज्य म्हणजे त्यांनी रयते करता स्वराज्य निर्माण केलं. शिवचरित्र आपल्याला शिकवतं की धर्म केवळ पूजा अर्चनेपुरता मर्यादित नसून तर लोकांचं रक्षण, लोकांचं कल्याण आणि न्यायाची स्थापना करण्यासाठी असतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. धर्माचे जर प्रकार बघितले तर तीन प्रकारांमध्ये धर्म विभागला गेलाय, तो म्हणजे सामाजिक धर्म, आध्यात्मिक धर्म आणि व्यक्तिगत धर्म. व्यक्तिगत धर्म बघितला तर त्या ठिकाणी प्रामाणिकपणा आणि कष्ट, शिवाजी महाराजांनी कष्टानं त्यांचं आयुष्य व्यतीत केलं म्हणजे व्यक्तिगत धर्म. आध्यात्मिक धर्म म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन. छत्रपती शिवाजी महाराजांना तुळजा भवानीचा साक्षात्कार होता म्हणजे आध्यात्मिक धर्म. आणि जर त्यानंतर बघितला तर सामाजिक धर्म म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजासाठी आपलं आयुष्य वाहून घेतलं आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. असं म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
ज्या ज्या वेळी धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्माचं राज्य प्रस्थापित होतं त्या त्यावेळी भगवान परमात्मा अवतार घेतो. त्याच पद्धतीनं ज्या ज्या वेळी धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्माचं राज्य प्रस्थापित होतं, ज्या ज्या वेळी सुलतानी सत्ता येऊन या भारतामध्ये धर्माचा नायनाट करण्याचा प्रयत्न करतात त्या त्यावेळी या भारतामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराज अवतरित होतात. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्म, धर्मावरती किती प्रमाण तुम्हाला सांगू. धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या तारीसी भक्तजना, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्मवसे जेथे सर्व कार्य होय तेथे, धर्म करा धर्म करा तेने देव येईल घरा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, असे लाखो प्रमाण तुम्हाला धर्माविषयी सापडतील. असं म्हणतात की धर्मो रक्षती रक्षित, म्हणजे जो धर्माचं रक्षण करतो त्याला धर्माचं संरक्षण प्रदान केलं जातं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र आपल्याला शिकवतं की दान द्या. तुम्ही म्हणाल शिवाजी महाराजांनी काय दान दिलं, तर शिवाजी महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य या समाजासाठी बलिदान दिलं. शिवाजी महाराजांचं यापेक्षा मोठं दान काय असू शकतं? एक सुभाषितकार म्हणतात, शतेषु जायते शूर सहस्त्रेषु च पंडित वक्ता दश सहस्त्रेषु दाता भवती वानवा. म्हणजे शंभरामध्ये एखादा शूर होतो, हजारामध्ये एखादा पंडित होतो, दहा हजारामध्ये एखादा वक्ता होतो, पण दाता होणं सहजासहजी शक्य नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज एक उत्तम दाता आहेत. आणि म्हणून असं म्हणतात की आले किती गेले किती उडाले भरारा, आले किती गेले किती उडाले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही शिवरायांचा दरारा, शिवरायांचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज सांगायला सोपे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज ऐकायला सोपे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज जयघोष करायला सुद्धा सोपे आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराज अंगीकारणं मात्र फार कठीण आहे. एक नवरा आणि एक बायको दोघं संवाद करत होते आणि त्या नवऱ्यानं थट्टेनं त्या बायकोला म्हटला की बायको, मी श्रीकृष्णाचा भक्त आहे, मग मी श्रीकृष्णाचा भक्त आहे, माझ्या देवानं सोळा हजार एकशे आठ बायका केल्या, मग मी पण थोड्याफार केल्या पाहिजे. ती म्हणली एवढे सोळा हजार एकशे आठ? तो म्हणला नाही सोळा हजार एकशे आठ, पण वरच्या एकशे आठ तर केल्याच पाहिजे. ती म्हणली ठीक आहे करा, मी पण द्रौपदीची भक्त आहे. ज्यांना कळलं नाही त्यांनी प्रसाद खाऊन जा घरी. मुळात कृष्णाचं चरित्र आपण आचरण करू शकत नाही, कृष्णाचं चरित्र आपण उच्चारलं पाहिजे आणि रामाचं चरित्र आपण आचरण केलं पाहिजे. श्री त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं चरित्र सुद्धाच रामासारखं आहे. ते रामासारखं मर्यादा पुरुषोत्तम चरित्र असणारं शिवाजी महाराजांचं चरित्र आपण आचरण देखील केलं पाहिजे आणि उच्चारण देखील केलं पाहिजे. कवी भूषण असं म्हणतात, शिव औरंग ही जीत सके और राजान राव, हस्ती मत पर सिंह बिनु आनन घाले घाव. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच औरंग्याला जिंकू शकतात, कारण हत्तीच्या मस्तकावरती सिंहाखेरीज कोणच घाव घालेल.
इतिहास जाणून घेणं फार महत्वाचं आहे. जेव्हा शिवाजी महाराजांचा आपण विचार करतो, इतिहास अनेकांच्या अभ्यासाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या व्यासंगाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या प्रेरणेचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या अभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे. इतिहास घडवणारी माणसं कधीच इतिहास विसरू शकत नाही. इतिहास घडवणारी माणसं कधीच इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं कधीच इतिहास घडवू शकत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. पण त्यापुढे जाऊन स्वामी विवेकानंद म्हणतात की इतिहास म्हणजे थोर पुरुषांची जीवन मालिका होय. आणि त्यानंतर कार्ल मार्क्स असं म्हणतो की इतिहास म्हणजे सामाजिक, धार्मिक, भावनिक आणि आर्थिक कालपट होय. शिवाजी महाराजांना आज आपण सर्वजण डोक्यावर घेऊन नाचतोय, पण महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या काळातला त्या काळ कसा होता, शिवाजी महाराजांचा काळ कसा होता, त्या काळात लोक व्याख्यानाला येत नसायचे, त्या काळामध्ये मुलं निबंध स्पर्धांमध्ये सहभागी होत नसायचे. तर तो का महाराष्ट्र यवनांच्या तावडीत सापडलेला होता, रंजलेला गांजलेलांचा तो महाराष्ट्र होता. आणि त्या महाराष्ट्रामध्ये प्रजेची हाल अपेष्टा अशी होती की त्या ठिकाणी विजापूरचा आदिलशहा, अहमदनगरचा निजामशहा, गोवळकोंड्याचा कुतुबशहा, मुघल बादशाह या सुलतानी सत्ता या भारतावरती राज्य करत होत्या आणि ते रयतेला त्रास द्यायचे, शेतकऱ्यांकडून जास्त कर वसूल करायचे, अन्याय अत्याचार या भूमीवरती मातला होता. परंतु ज्या पद्धतीनं अंधार झाल्यानंतर, रात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिवस उगवतो, ज्या पद्धतीनं दुःखाचे दिवस गेल्यानंतर सुखाचे दिवस लोटतात, ज्या पद्धतीनं नकारात्मकतेचे दिवस गेल्यानंतर एक सकारात्मकतेचा किरण माणसाच्या आयुष्यात येतो, त्याच पद्धतीनं त्या सकारात्मकतेचा किरण म्हणून छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आलेत. आणि मग शिवाजी महाराजांचं स्वराज्य या ठिकाणी पसरवण्यामध्ये सगळ्यात मोलाचं योगदान दिलं ते संतांनी. तुकाराम महाराज गावोगावी जायचे आणि शिवाजी महाराजांच्या त्या ठिकाणी स्वराज्याचा प्रसार करायचे. तुकाराम महाराज लोकांना म्हणायचे की उठा बाबांनो, जागे व्हा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सहभागी व्हा. जर तुम्ही छत्रपतींच्या सैन्यात सहभागी झाले नाही तर तुमचे मुर्दे या गावच्या वेशीवरती टांगल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून तरुण मोठ्या संख्येनं शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सहभागी व्हायला लागले. आणि तरुण सहभागी ज्यावेळी होत असताना शिवाजी महाराजांना कळालं की तुकाराम महाराज म्हणजे आपल्या सैन्यामध्ये एवढे सैनिक येत आहे, पण त्याचं मूळ कारण काय? तर मग त्यांना कळालं की तुकाराम महाराज गावोगावी जाऊन आपल्या स्वराज्याचा प्रचार प्रसार करतायत. मग त्यांनी शिवाजी महाराजांची भेट घ्यायची ठरवली भेट घ्यायची ठरवली आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी, शिवाजी महाराज तुकोबारायांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले, पण ते मावळ्याच्या वेशात गेले. मावळ्याच्या वेशात शिवाजी महाराज गेलेले असताना त्यांनी काय केलं, तुकोबारायांच्या पत्नीला म्हणले, मा साहेब तुकोबाराय कुठे आहेत? ते म्हणले तुकोबाराय भजनाला गेले असतील, येत असतील. मग तुकोबाराय आले आणि तुकोबारायांना त्यांनी सांगितलं की आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. हे कोण बोलतंय? शिवाजी महाराजच स्वतः बोलताय. आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि शिवाजी महाराजांनी तुमच्यासाठी नजराणा पाठवलाय, का तर तुम्ही स्वराज्याचा प्रचार प्रसार करतात.
मग त्या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणले की धर्माचं काम करणं हे आमचं काम आहे आणि स्वराज्य स्थापन करणं हे छत्रपतींचं काम आहे, आम्हाला हा नजराणा नको. मग त्यावेळी शिवाजी महाराजांनी त्यांना सांगितलं की मग आमच्या राजांना काय निरोप सांगू? त्यावेळी तुकाराम महाराज म्हणतात की राजांना सांगा, सोने रूपी आम्हा मृत्यू के समान, माणिक पाषाण खडे जैसे. म्हणजे सोनं आमच्यासाठी माती समान आहे आणि माणिक आमच्यासाठी दगडा समान आहे. आणि मग शिवाजी महाराजांनी अशी इच्छा व्यक्त केली तुकाराम महाराज की आम्हाला तुमचं कीर्तन ऐकायचं आहे. मग कीर्तन ऐकायचं आहे. मग तुकोबारायांचं कीर्तन सुरू झालं, कीर्तन सुरू झालं आणि कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसले आहेत. पण बादशाच्या सरबार दरबारामध्ये खबर कळाली की देहू गावामध्ये तुकारामांना भेटायला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आलेले आहेत. मग शिवाजी महाराजांना जर पकडायचं असेल तर ही नामी संधी आहे. आणि मग त्या ठिकाणी बादशाचे सैनिक आले आणि त्यांनी रावळाला वेढा घातला. राऊळ म्हणजे मंदिर, त्यांनी त्या मंदिराला वेढा घातला. आणि मग तुकाराम महाराजांना कळलं की आता शिवाजी महाराज वेढ्यात सापडले आहेत. मग तुकाराम महाराजांनी विठ्ठलाचा धावा केला आणि तुकाराम महाराज म्हणाले की बाबा हे देवा, जर तू आज याला वाचवलं नाही, आज जर तू छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवलं नाही तर या ठिकाणी धर्म टिकणं अशक्य आहे, धर्माचं त्या ठिकाणी नायनाट होईल. आणि मग त्या ठिकाणी चमत्कार असा झाला, ज्यावेळी ते सरदार ते सरदार मंदिरामध्ये शिरले, मंदिरामध्ये आल्याच्या नंतर त्यांना विठ्ठल दिसला. विठ्ठल दिसला, तुकाराम महाराज कीर्तन करताना दिसले, त्या ठिकाणी वारकरी कीर्तन ऐकताना दिसले, पण छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनात बसलेले असून त्यांना दिसले नाही. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी संत संगत धरली. छत्रपती शिवाजी महाराजांनी रामदासांच्या त्या ठिकाणी सोबत सुद्धा अनेक वर्ष लोटवले. आज छत्रपती शिवाजी महाराज की जय सगळेच म्हणतो, शिवजयंतीला सगळेच आपण डीजेवरती नाचतो, पण शिवाजी महाराजांचे गुण आपण किती आत्मसात करतो हे महत्वाचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचे गुण, छत्रपती शिवाजी महाराज गंध लावल्याशिवाय बाहेर पडत नसायचे, पण तुम्ही आज कित्येक जणांच्या कपाळाला गंध आहे हा मोठा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज शाकाहारी होते, परंतु आज अनेक जण दना दना मटण तुडवतात आणि छत्रपतींचे मावळे स्वतःला संबोधतात. छत्रपती शिवाजी महाराज कधीच मद्यपान करत नव्हते आणि आपण मद्यपान केल्याशिवाय आपला दिवस जात नाही आणि तुम्ही छत्रपतींचे मावळे स्वतःला समजतात, मग खरंच तुम्ही छत्रपतींचे मावळे आहात का, हा आजच्या काळाचा प्रश्न आहे. आणि मग शिवाजी महाराजांचं घराणं कसं होतं? शिवाजी महाराजांचं घराणं कर्तबगार होतं. शिवाजी महाराजांसारखेच पाच मराठा सरदारांचे घराणं त्यावेळी होते. ते म्हणजे सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, असे त्या ठिकाणी पाच पाच मराठा सरदारांचे घराणे होते. आणि मग त्यामध्ये वेरूळच्या भोसल्यांचे बाबाजी राजे भोसले, त्यांचे दोन मुलं मालोजी राजे आणि विठोजी राजे. मालोजी राजेंचे मुलं शहाजी राजे आणि शरीफ, शहाजी महाराजांचे मुलं शिवाजी, संभाजी आणि व्यंकोजी राजे. आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराज यांचे वडील शहाजी महाराज आणि जिजाऊंचा विवाह झाला. जिजाऊंचा आणि त्यांचा विवाह झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जिजाऊ गरोदर राहिल्या आणि त्यांना प्रश्न पडला की जिजाऊंना आता ठेवायचं कुठे, ठेवायचं कुठे हा प्रश्न पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. शिवनेरीचा किल्लेदार त्यावेळी होता विजयराज. मग विजयराजला पत्र पाठवलं. विजयराज म्हणला मासाहेबांची आम्ही संपूर्णपणे काळजी घेतो. मग त्या ठिकाणी मासाहेबांना शिवनेरीवरती ठेवलं. आणि मग शहाजी महाराज मोहिमेकरता पुढे निघून गेले. पण दिवसांमागून दिवस लोटले.
आणि जिजाऊंना डोहाळे लागले. मग त्या ठिकाणी गडावरच्या बायकांनी विचारलं की मासाहेब तुम्हाला कसले डोहाळे लागतायत? तर आपल्याकडची एखादी स्त्री म्हटली असती की मला फिरायला जायचंय, मला एखादा दागिना पाहिजे किंवा मला फार तर फार एखादी साडी पाहिजे. पण त्या मासाहेबांनी काय त्या ठिकाणी विचार, त्या ठिकाणी त्यांनी शब्द उद्गारले. मासाहेब म्हणतात की मला असे डोहाळे लागले की मला असं वाटतंय की तलवार घ्यावी, घोड्यावरती स्वार व्हावं आणि रणांगणात जाऊन युद्ध करून त्या ठिकाणी शत्रूंचा नायनाट करून हिंदवी स्वराज्य स्थापन करावं. हिला स्वराज्याची माई म्हणावं. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी शिवाई देवीला प्रार्थना केली, शिवाई देवीला प्रार्थना केली आणि त्या म्हणाल्या की हे माते, मला असा पुत्र दे जो रयतेचं राज्य स्थापन करेल. आणि बघता बघता तो सोन्याचा दिवस आला. तो सोन्याचा दिवस म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. आणि त्या दिवशी सह्याद्रीची गर्जना झाली. सह्याद्रीमध्ये तारा उमटला, चंदनाचा टिळा शिवनेरीवरती प्रगटला आणि जिजाऊंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि शिवनेरीवरती एक शिवरत्न जन्माला आलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मग शिवाजी महाराज ज्यावेळेस लहान होते त्यांना बालपणापासूनच मासाहेबांनी चांगले संस्कार दिले. ते मावळ्यांसोबत खेळायला जायचे, मावळ्यांसोबत खेळायला जायचे तर मावळ्यांच्याच घरी जायचे आणि त्यांच्याच कांदा भाकर आवडीनं खायचे. शिवाजी महाराजांनी कधी जातीभेद केला नाही, परंतु हल्ली जातीवंत लोकांनी महापुरुष सुद्धा जाती निहाय वाटून घेतले. ही आज आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका आहे. पण शिवाजी महाराज एका विशिष्ट जातीपुरते मर्यादित नव्हते, कारण ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा, ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा, माझा राजा फक्त हिंदुस्थानच्या मातीचा, फक्त हिंदुस्थानच्या मातीचा. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणून आजही नाव आहे. आज तुमच्यापैकी बऱ्याच जणांना तुमच्या पंजोबाचं नाव विचारलं तर सांगता येणार नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येकाच्या मुखात आहे. याचं कारण आहे, जो स्वतःसाठी जगतो तो जिवंतपणीच मेलेला असतो. जो स्वतःसाठी जगतो तो जिवंतपणीच मेलेला असतो, परंतु जो दुसऱ्यांसाठी जगतो तो मृत्यूनंतर सुद्धा चिरकाळ जिवंत राहतो. याचं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि मग त्यानंतर शिवाजी महाराज मोठे झाले. शिवाजी महाराज बंगळुरू या ठिकाणी गेले, त्यांचं शिक्षण चालू झालं. शहाजी महाराजांनी मोठे विद्वान पंडित बोलवले. विद्वान पंडित बोलवल्याच्या नंतर शिवाजी महाराजांचं शिक्षण चालू झालं. शिवाजी महाराज लिहायला वाचायला शिकले, घोड्यावर बसायला, दांडपट्टा फिरवायला, तलवारबाजी करायला शिकले. आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराज पुण्यात आले. पुण्याचं नंदनवन जिजाऊंनी आणि शिवाजी महाराजांनी केलं. दादाजी कोंडदेव यांनी त्या काळी पुण्यामध्ये एक वाडा बांधला ज्याचं नाव आहे लाल महाल. आणि मग लाल महाला जिजाऊ मासाहेब राहत असताना शिवाजी महाराजांनी त्यांना शिवाजी महाराजांनी त्यांनी सांगितलं, हे शिवबा, आपल्या भोसल्यांचा पूर्वज आहे राम आणि माझं माहेरचं आडनाव म्हणजे जाधव, जाधवांचा पूर्वज आहे कृष्ण. हे शिवबा, ज्याप्रमाणे रामाने रावणाचा संहार केला, ज्याप्रमाणे कृष्णाने कंसाचा संहार केला, त्याचप्रमाणे हे शिवबा तुला सुद्धा या यवनांचा, या सुलतानांचा संहार करून रयतेचं राज्य स्थापन करायचंय. आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराज शिवाजी महाराजांनी त्या दृष्टिक्षेपातून पुढे पाऊल टाकलं.
आणि शिवाजी महाराज त्यांच्या मित्रांसमवेत गेले असताना शिवाजी महाराज, माझा मित्र एक काल परवा राजस्थान पंजाबमध्ये गेला होता आणि तो म्हणाला की आज तिकडच्या राजांचे किल्ले तसेच आहे, त्यांचे महाल तसेच आहे, आपल्या महाराजांचे महाल का नाही? मी त्याला म्हणालो की त्या राजांनी मुघलांकडे आपल्या माना वाकवल्या आणि त्यांनी महाल बांधून त्या महालांमध्ये स्त्रिया नाचवल्या. तिकडच्या राजांनी महाल बांधून त्या महालांमध्ये स्त्रिया नाचवल्या आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करून या स्वराज्यातल्या स्त्रिया वाचवल्या. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी रायरेश्वराच्या मंदिरात गेले असताना त्यांच्या मित्रांना सांगितलं, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला माझे वडील शहाजी महाराज आदिलशहाच्या दरबारात कामाला आहे, पण मला ते पटत नाही, मला असं वाटतं की मराठा सरदारांचं स्वतंत्र राज्य असायला हवं. आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना ते मावळे म्हणले, राजे तुम्ही बोलाल ते आम्ही करायला तयार आहोत. मग शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावरती रक्ताचा अभिषेक घातला आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली की हे देवा, मी शिवाजी शहाजी भोसले अशी शपथ घेतो की मी धर्माचं, रयतेचं, प्रजेचं राज्य स्थापन करील. आणि मग जिजाऊ मासाहेबांना सुद्धा संतोष वाटला. मग शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांची राजमुद्रा बनवून घेतली. ती राजमुद्रा होती प्रतिपद चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवसै शाह मुद्रा भद्राय राजते. म्हणजे प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे शिवाजी महाराज यांचं राज्य सुद्धा वाढत जावं. आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला घेतला, कोंढाणा पुरंदर किल्ला घेतला, राजगड किल्ला बांधला, प्रतापगड किल्ला बांधला, रायगड किल्ला सुद्धा घेतला आणि मग अफजल खानाचा वध केला. अफजल खानाचा वधाचा प्रसंग सर्वांना माहिती आहे, पण अफजल खानाचा वध झाल्याच्या नंतर शिवाजी महाराजांना आता कोण मारणार हा प्रश्न विजापूर दरबारामध्ये उपस्थित झाला. आणि मग त्या ठिकाणी फाजल खान आणि सिद्धी जौहर शिवा-, शिवाजी महाराजांवरती चालून आले. शिवाजी महाराजांवरती ज्यावेळी ते चालून आले त्यावेळी शिवाजी महाराज होते पन्हाळा किल्ल्यावर आणि शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यावर होते त्यावेळी त्यांनी पन्हाळा किल्ल्याला वेढा दिला. वेढा असा दिला की ज्याप्रमाणे साप विळखा घालतो त्या पद्धतीने त्यांनी पन्हाळा किल्ल्याला वेढा दिला. आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना वाटलं आज ना उद्या हा वेढा सुटेल, पण मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला. शिवाजी महाराजांना वाटलं पावसाळ्यात वेढा सुटेल, पण पावसाळ्यात वेढा अजूनच घट्ट झाला. मग आता काय करावं शिवाजी महाराजांना कळेना. मग शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. शिवाजी महाराजांनी सिद्धीला पत्र पाठवलं, सिद्धी आम्ही तुला शरण आलेलो आहोत, आता आम्ही उद्या येऊन तुला भेटून हे गड किल्ले तुझ्या नावावर करून देतो. आणि मग वेढा सैल झाला. मग शिवाजी महाराजांनी काय केलं, शिवाजी महाराजांनी त्यांच्यासारखाच दिसणारा एक हुबेहूब दिसणारा एक व्यक्ती म्हणजे शिवा काशीद, शिवा काशीद याला बोलावून घेतलं आणि शिवाला म्हणले, शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? शिवा म्हणला, होय राजा जातो की, पण शिवा याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? शिवाजी महाराजां शिवाजी महाराजांना शिवा म्हणाला, होय महाराज मला माहिती आहे, मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. तरी पण शिवा म्हणाला, महाराज जरी मला सिद्धी ठार करेल तरी महाराज मला एवढी संधी द्या की महाराज, जर तुम्ही ही संधी मला दिली तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल राज. आणि मग त्या ठिकाणी महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली. शिवाला ज्यावेळेस त्यांनी मिठी मारली त्यावेळेस महाराजांच्या डोळ्यातून एक अश्रूचा थेंब खाली पडला, अश्रूचा थेंब खाली पडला आणि त्या शिवाने पाहिला. शिवा म्हणाला, महाराज माझ्यासारख्यांसाठी आपल्या डोळ्यात अश्रू पडलेल्या एका थेंबासाठी मरण पत्करेल शिवा. आणि मग त्या ठिकाणी त्या रात्री दोन पालख्या निघाल्या आहेत. दोन पालख्या निघाल्या, एक त्या ठिकाणी विशाळगडाच्या दिशेनं आणि एक सिद्धीच्या दिशेनं पालखी निघाली, ती शिवा काशीदची, आणि दुसरी पालखी होती शिवाजी महाराजांची. आणि मग त्या ठिकाणी आणि मग त्या ठिकाणी सिद्धीची पालखी धरली, ती सिद्धीच्या सैन्यानं शिवा काशीदची पालखी पकडली आणि सिद्धी समोर त्याला आणलं. आणि सिद्धी म्हणाला, शिवा आ गए हमारे शरण में. त्यावेळी शिवा काशीद म्हणाला, अरे मराठ्यांचं मराठ्यांचे राजे आहोत आम्ही, आम्ही कोणाच्या शरणामध्ये जात नाही. खेर शिवा बैठो. मग शिवा बसला आणि मग सिद्धी म्हणाला, त्यावेळी दोन संशयी डोळे शिवावर रोखले गेले, ते होते फाजल खानचे. फाजल खान म्हणाला, हुजूर ये शिवाजी नहीं हो सकता. क्यों नहीं हो सकता? क्योंकि मैंने शिवा को गौर से देखा है, जब शिवा की आंख में आपकी आंख मिलेगी तो डर के मारे आप कांप उठोगे, इतना खौफनाक है शिवा. तेवढ्यात बातमी आली, हुजूर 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 शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. मग सिद्धी म्हणाला, सच बता कौन है तू? तो म्हणला, अरे मी शिवाजी महाराज. सिद्धी म्हणला, सच बता वरना मारा जाएगा. त्यावेळी शिवा म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि मग कडाडला सिद्धी, सिद्धीनं त्या ठिकाणी शिवाला संपवलं. ज्यावेळी महाराज मोहीम संपून शिवाच्या घरी गेले त्यावेळी शिवाच्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. शिवाच्या आईला महाराज म्हणतात, माई माई आपल्या मुलाने स्वराज्यासाठी बलिदान दिलं, मला माफ करा, माझ्यामुळे आपला मुलगा या स्वराज्यासाठी बलिदान झाला. त्यावेळी त्या माईचे उद्गार काय होते, ती माई म्हणते, महाराज महाराज मला वाईट या गोष्टीचं वाटत नाही की माझा मुलगा मेला, महाराज मला वाईट या गोष्टीचं वाटत नाही की माझा मुलगा मेला, मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की मला एकच मुलगा होता, जर मला दुसरा मुलगा असता तर तो देखील मी स्वराज्यासाठी बलिदान दिला असता. याला म्हणावं स्वराज्याची माई. आणि मग त्या ठिकाणी शिवाजी महाराज निवडक मावळे घेऊन विशाळगडाकडे जात असताना घोडखिंडीकडे शिवाजी महाराज आले. घोडखिंडीकडे आले आणि बाजी म्हणले, महाराज महाराज आता इथून पुढची वाट बिकट आहे, तुम्ही निवडक मावळे घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा आणि मी तोपर्यंत शत्रूला या ठिकाणी खिंडीत थांबून धरतो. महाराज म्हणले, नाही बाजी, जीवाची बाजी करून आपण इथपर्यंत आलेलो आहोत, जे होईल ते सोबत होईल. आणि मग त्या ठिकाणी बाजी म्हणाले, नाही राजा, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. पण महाराजांनी बाजीचं ऐकलं आणि बाजी त्या ठिकाणी महाराज निघून गेले. एक फार सुंदर लेखक आहे कल्याण उगले, यांनी या प्रसंगावरती फार सुंदर पोवाडा लिहिला आहे. तो प्रसंग तुम्हाला एका मिनिटात पोवाड्याच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. उभा राहून बाजी खिंडीला, विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथं न जाव, तोफ उडवाव द्याव इशाऱ्याला, तुम्ही गेलं पाहिजे प्रथमास विशाळ गडाला. आलो आलो आता चितीला, मी ठार करतो सिद्धीला, पहाजीचा दाव तो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला, धर्म सत्य व्हावा हा माझा याच वक्ताला. सारयुत तांबड फुफुसर, दिवसाचा दुसरा प्रहर, दानपट्टा भाले तलवार, किती केले झेलले वार, सारे मर्दे पडले भुवर, थकले नाही बाजी क्षणभर, लाले लाल झाली सारी खिंड दिसे अंगार जी जी जी. रक्तान भिजले बाजी थांबाया होई नाराजी, तमा नाही मला र माझी बाजी लावीन जीवाची बाजी, कधी पोचेल तेथे गडावरी राजे शिवाजी जी जी जी. रक्तबंबाळ झालेल्या बाजीवरती अकस्मात गोळीचा वार झाला, बाजी खाली कोसळले. तरी बाजी म्हणतायत, राज राज तुम्ही अजून विशाळगडावरती पोहोचला नाहीत राज, राज जोवर तुम्ही विशाळगडावरती पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि तेवढ्यात तोफेचा आवाज विशाळगडावरतून झाला, धडा धडा आवाज कडाडला आहे हे, धडा धडा आवाज कडाडला, इशारा वाजिला, तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण, दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी जी जी. महाराज म्हणतात धन्य बाजी धन्य, जर या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर त्याला रंग येईल बाजीच्या रक्ताचा, जर या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर त्याला रंग येईल बाजीच्या रक्ताचा, त्याला सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर या खिंडीला कान लावले तर आवाज ऐकू येईल हर हर महादेव. मित्रांनो मित्रांनो मातीत अनेक जण मेलेत, मातीत अनेक जण मेले, पण मातीसाठी मेले ते म्हणजे फक्त मराठे. मला माझ्या एका मित्राने प्रश्न विचारला की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एवढं बोलतात, तुमचे राजे देव आहेत का? मी म्हणालो छत्रपती शिवाजी महाराज देव आहेत का नाही मला माहीत नाही, छत्रपती शिवाजी महाराज देव आहेत का नाही माहीत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज मंदिरात देव आहे हे मी नक्की सांगू शकतो. आणि म्हणून हजारो देवांची अब्जावधी मंदिरं असतील, हजारो देवांची अब्जावधी मंदिरं असतील, परंतु ज्यांचं एकही मंदिर नसताना सर्वांच्या हृदयात ज्यांनी मंदिर केलं ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. ही केलेल्या कर्माची पावती आहे. आणि मग शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी राज्याभिषेक करून घेतला, राज्याभिषेक करून घेतला. त्यावेळी हिरोजी इंदलकरांनी रायगडाचं बांधकाम केलं. इंदलकरांची गोष्ट जर बघायची झाली तर इंदलकरांना महाराजांनी धनराशी दिली होती आणि महाराजांनी सांगितलं, इंदलकर आम्ही मोहिमेवरती चाललोय, मोहिमेवरती जाऊन यायच्या आत रायगडाचं बांधकाम पूर्ण झालेलं पाहिजे. परंतु महाराज मोहिमेवरती गेले आणि इकडं धन संपलं, धन संपलं. मग इंदलकरांना समजे ना आता काय करावं. मग इंदलकरांनी काय केलं, गावी गेले, स्वतःचा वाडा विकला, स्वतःची जमीन विकली आणि त्या पैशातून त्यांनी रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं. आणि ज्यावेळी शिवाजी महाराजांना कळालं, शिवाजी महाराज म्हणले, इंदलकर आम्ही तुमच्यावरती बेहद खुश आहोत, तुम्हाला पाहिजे ते मागा. त्यावेळी इंदलकर म्हणले, महाराज द्यायचंच असेल तर रायगडावरती जगदीश्वराच्या मंदिरात एका पायरीवरती माझं नाव कोरण्याची अनुमती द्या. महाराज म्हणले, इंदलकर अहो तुम्ही बोलले असते तर या रायगडालाच तुमचं नाव देऊन टाकलं असतं, तुम्ही स्वराज्यात ज्या किल्ल्यावर बोट ठेवलं असतं त्या किल्ल्याला तुमचं नाव दिलं असतं, पण तुम्ही पायरीसाठीच का त्या ठिकाणी मागणी मागितली? त्यावेळी इंदलकर म्हणले, महाराज महाराज ज्या ज्यावेळी तुम्ही रायगडावरती याल त्या त्यावेळी तुम्ही रायरेश्वराच्या जगदीश्वराच्या दर्शनाला जाल, ज्या ज्यावेळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल त्या त्यावेळी तुम्ही त्या पायरीवरती पाय ठेवाल, ज्या ज्या वेळी तुम्ही त्या पायरीवरती पाय ठेवाल त्या त्यावेळी तुमच्या चरणाची धूळ माझ्या नावाला लागेल, आणि ज्या ज्या वेळी तुमच्या चरणाची धूळ माझ्या नावाला लागेल महाराज त्या त्यावेळी या हिरोजीच्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आजही रायगडावर गेल्याच्या नंतर तिथे तुम्हाला नाव दिसेल, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. त्याला तुकोबाराय फार सुंदर म्हणतात, स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेची विष्णूची महापूजा आणि अनुभव नोहे दुजा. आणि मग शिवाजी महाराजांनी अनेक त्या ठिकाणी मोहिमा राबवल्या आणि मग अखेर तो काळा दिवस आला, स्वराज्याचा काळा दिवस म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांना सोडून अनंतात विलीन झाले. आयुष्यभर इतक्या घडामोडी केल्या पण ते राजे आज आपल्यात राहिलेले नव्हते. शिवाजी महाराज केवळ एक माणूस नव्हे तर स्वराज्याचा विचार आहेत. एक वेळ माणूस संपेल पण विचार संपणं अशक्य आहे. ज्यावेळी शिवाजी महाराजांच्या निधनाची वार्ता दूत औरंगजेबाकडे घेऊन गेला, त्याला वाटलं की औरंगजेब खुश होईल, पण औरंगजेबाला तो म्हणाला, हुजूर हुजूर शिवा का इंतकाल हुआ है. त्यावेळी औरंगजेब म्हणाला, या खुदा. आणि औरंगजेबाने त्याचा टोप काढला, वजीर आलमच्या हाती दिला आणि औरंगजेब म्हणाला, ए खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रख, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. शत्रूला सुद्धा अभिमान वाटावा असं चरित्र त्या राजानं जगलं. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला आणि एक असामान्य माणूस ज्यानं गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मग ज्यावेळी शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी शंभू राजांना कळाली, त्यावेळी शंभू राजांनी टाहो फोडला. शंभू राजे म्हणले, आबासाहेब, आबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेलात, आबासाहेब, आबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेलात, आबासाहेब, आबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला याचं तर दुःख आहे आबासाहेब, आबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेलात याचं तर दुःख आहे आबासाहेब, पण त्यापेक्षाही जास्त दुःख आहे आबासाहेब की तुम्ही सबंध महाराष्ट्र पोरका केला. आता आम्ही बाप म्हणून कुणाकडे बघायचं? या स्वराज्यातील स्त्रियांनी भाऊ म्हणून कुणाकडे बघायचं? या रयतेनं राजा म्हणून कुणाकडे बघायचं? या जनतेनं देव म्हणून कुणाकडे बघायचं? अहो नव्हे नव्हे त्या देवानं तरी भक्त म्हणून कुणाकडे बघायचं? आबासाहेब, आबासाहेब बघा ना, आज हा सह्याद्री सुद्धा रडतोय, हे गडकिल्ले सुद्धा रडताय की आज माझा राजा आपल्यात राहिलेला नव्हता. पण ज्याप्रमाणे पावसाची पावसाचं पाणी चातक पक्षाची तहान पूर्ण करू शकतं, ज्याप्रमाणे पूर्ण विरामाशिवाय वाक्याचं पूर्णत्व होऊ शकत नाही, त्याप्रमाणे स्वराज्यरूपी वाक्याचं पूर्णत्व छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय होणं अशक्य आहे. शिवाजी महाराज जाण्याच्या वेळेस त्यांचे शेवटचे उद्गार होते, ते म्हणतात, आम्ही जातो, आमचा काळ झाला, तुम्ही सप्तगंगा सोडवा, काशीचा विश्वेश्वर या यवनांच्या तावडीतून मुक्त करा, फितूर होऊ नका, आमच्या आयुष्याचा अवधी झालाय, आता आम्ही श्रींच्या दर्शनासाठी जाणार आहोत. स्वराज्य स्थापन करून ते छत्रपती झाले, रयते प्रजेची सेवा करून ते रयतेचे वाली झाले, दुश्मनांचा संहार करून त्यांचा कर्दनकाळ झाले आणि ते स्वराज्य रयतेच्या हाती बहाल करून राजे अजरामर झाले, राजे अजरामर झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांविषयी किती बोलावं तेवढं कमी आहे, पण आपल्याला वेळेची अवधी मात्र कमी दिलेली होती आणि त्यामुळं थोडक्या वेळेमध्ये आम्ही उ-, उटकवण्याचा प्रयत्न केला, आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. जर यामध्ये माझी काही चूक झाली असेल तर माझ्या बुद्धीचे दोष समजून मला परत करा आणि ज्या गोष्टी तुम्हाला चांगल्या वाटल्या असतील माझ्या गुरुवरांचे मातापित्यांचे आशीर्वाद समजून तुमच्याकडे ते ठेवा आणि तुमच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करा. आपल्या या छत्रपती सेनेनं मला या ठिकाणी आमंत्रित केलं, शिंदे सरांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. छत्रपती सेनेचा मी आभारी आहे. आणि तुम्ही सर्व विद्यार्थी म्हणजे खरं तर या बालपणामध्ये तुम्ही तीस हजार विद्यार्थ्यांमधून जे हजार विद्यार्थी या ठिकाणी पारितोषिक घेण्यासाठी आले त्यांचा सुद्धा मी मनापूर्वक अभिन-, अभिनंदन करतो. खरं तर तुमची माफी मागतो, कारण तुम्ही पारितोषिक घेण्यासाठी या ठिकाणी आला होता आणि तुमचा अमूल्य वेळ मी घेतला. आणि या ठिकाणी जमलेले सर्व पालक या सर्वांचाच मी आभार मानतो. आणि या ठिकाणी माझ्यासोबत आलेले गणूदादा असतील आणि त्यांचा मित्र असेल त्यांचेही आभार मानतो. आणि या ठिकाणी माझं व्याख्यानरूपी पुष्प छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पित करतो आणि शिवाजी महाराजांना मानवंदना देतो. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, साक्षेप भूमंडळी. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप.